खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आलो आहोत अमोल लोहार यांच्या गोट्यावर. त्यांना जातीवंत एक गाय पाळली साधी. ती का पाळली, कशी आहे ती तुम्हाला जातीला ती सांगतो, कुठून आणली, काय आणली. चल ये. ऐक, बघू शकता कशा पद्धतीने अतिशय जातीवंत. शिंग कसं काय मोडलं तिचं?
ते खोंड तुटला म्हणून गाईचं शिंग मोडलं खोंडाकडून.
होय होय. कुठून आणली होती गाय?
किरण पाटील.
किरण पाटील. आता किती महिने झाले गेली?
हा, आत्ता 2 दिवस झाले गेले.
होय. बैल बिल कुठला दाखवला?
बैल नव्हतं, सिमेंटचं.
सिमेतचं. बघू शकता, धार बीर देते का?
देते.
पाच तो वासराला आहे.
वासरा मी काढतच नाही दूध तिचं.
होय. आता किती दुपतेची?
ते चार दुपटीची.
चार दुपते. चांगली मोठवड गाई. प्रत्येक गोट्यावर एक तरी साधी गाई. एक हिंदू धर्मात प्रतीक, हिंदू धर्मात प्रतीक म्हणून प्रत्येकजण एक गाई पाळत आहे. आणि अशाच प्रत्येक चांगल्या चांगल्या गाया तुम्हाला मी दाखवतोय.
दिवस आहे.
मग पित नाही तिथं ती?
येतं की. आज तर कसा लावला त्याला.
अडका बिडकायच नाही तिथं?
हा. नाही ना, अडकं बिडकं मोकळं असायचं, मस्त आणायला लागली म्हणून.
अडकायचं नाही. चल.